KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.
श्री गणेश आगमनाच्या प्रारंभाला सामाजिक उपक्रम राबवित रक्तदान शिबीर, एकावन्न रक्तदात्यांनी केले रक्तदान. श्रीराम मंदिर गणेश मंडळाचा पुढाकार, साकारला श्रीराम मंदिराचा भव्य दिव्य देखावा. मुरुम, तारीख सत्तावीस. आजपासून श्री गणेश उत्सवाला जल्लोषात प्रारंभ झाला. श्री गणेश उत्सवाच्या प्रारंभी मुरुम येथील सोनारगणी येथील श्रीराम मंदिर गणेश मंडळाने सामाजिक उपक्रमाने उत्सवाची सुरुवात करीत रक्तदान व मोफत आरोग्य तपासणी व औषध उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात एकावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले, तर तीस व्यक्तींचा आरोग्य तपासणी करून औषध उपचार करण्यात आला. यावर्षी श्रीराम कुलकर्णी यांच्या सहकार्याने मंडळाने भव्य दिव्य अयोध्या येथील श्रीराम मंदिराचे देखाव्याची उभारणी करून श्री गणेशाची स्थापना करण्यात आली आहे. या प्रसंगी डॉक्टर निलांजन अंबर व रोहित मेडिकलचे फार्मासिस्ट सोमनाथ येवले, ऐश्वर्या येवले यांचा सहकार्य लाभला. तर उमरगा येथील श्रीकृष्ण रक्तपेढीचे योगेश सोनकांबळे व विजय केवडकर यांचा रक्त संकलनसाठी सहकार्य लाभला. मंडळाचे अध्यक्ष सागर महामुनी, उपाध्यक्ष रत्नदीप वेदपाठक, सचिव ईश्वर कडगंचे, पुष्पक कौलकर, अभिजित कुलकर्णी, योगेश महामुनी, सागर विभूते, विनोद पोतदार, सुमित कौलकर, महेश बदोले, निलेश महामुनी, रोहित वेदपाठक, ऋग्वेद कुलकर्णी, शौर्य कौलकर आदीसह श्री गणेश भक्त परिश्रम घेत आहेत. सायंकाळी जिल्हा बँकेचे चेअरमॅन बापूराव पाटील यांच्या हस्ते भव्य दिव्य श्रीराम मंदिर देखाव्याचे उद्घाटन व महाआरती संपन्न झाले. या प्रसंगी माजी पंचायत समिती सभापती मदन पाटील, कंटेकूर माजी सरपंच गोविंद पाटील, सराफ असोसिएशन अध्यक्ष अमित पोतदार, उपाध्यक्ष गोविंद कौलकर, सतीश वेदपाठक आदींची प्रमुख उपस्थिती होती.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.